नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दूध उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. मागच्या 8 महिन्यांपासून दुधाच्या दरातून उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याचं शेतकरी सांगतायत. राज्य सरकारनं दूध दरावर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली खरी, पण लाभ शेतकऱ्यांच्या पदरात काही पडला नाही. त्यात उन्हाळ्यात दुधाचे दर सुधारतील आणि दूध दराला आधार मिळेल अशी दूध उत्पादकांची अपेक्षा आता खाजगी दूध संघांनी नासवायला सुरुवात केली आहे. त्यामुळं दुष्काळाच्या झळानं आधीच पाणी आणि चारा टंचाईला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना खाजगी दूध संघांनी पुरतं जेरीस आणलंय. दूध खरेदी दरात मागच्या 15 दिवसांपासून 2 रुपये प्रति लिटर मागे कमी करण्यात आले आहेत. मग शेतकऱ्यांना दररोज किती तोटा सहन करावा लागतोय, चारा दरात किती वाढ झाली आहे, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी वाढत्या उष्णतेबद्दल युरोपच्या एका संस्थेनं नेमकं काय निरीक्षण नोंदवलंय, बुलढाणा जिल्ह्यात राजस्थान आणि गुजरातमधून जनावरं का येत आहेत यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, 2024चा मार्च महिना जगभरात सर्वाधिक उष्ण असल्याचं युरोपच्या कोपरनिकस क्लायमेट चेंज सर्व्हिस या संस्थेनं म्हटलंय. 1850 ते 1900च्या दरम्यानच्या मार्च महिन्याच्या सरासरी उष्णतेच्या तुलनेत यंदाचा मार्च महिना 1.68 अंश सेल्सिअसनं अधिक तापदायक ठरल्याचं निरीक्षण या संस्थेनं नोंदवलंय. अधिक उष्णतेचा फटका पिकांना बसू लागलाय, त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादकतेत घट येऊ लागली आहे. मागील दशकभरात उष्णतेचा पारा दिवसेंदिवस जास्त चढू लागल्याचं हवामान संस्थांचे अहवाल सांगतात. एल निनोमुळे मान्सूनवर गेल्या वर्षी मोठा परिणाम झाला, पावसाचे मोठे खंड पडले, त्यामुळे खरीप हंगाम वाया गेला. आता सूर्य आग ओकू लागलाय, त्यामुळं दुष्काळाच्या झळाही अधिक त्रासदायक ठरतायत. दुसरी बातमी, बुलढाणा जिल्ह्यात राजस्थान गुजरातमधून हजारो जनावरं दाखल झाली आहेत, त्यामुळे चाऱ्याचे दर वाढलेत. बाहेरील व्यापारी जास्त पैसे देऊन चारा खरेदी करतायत, त्यामुळं स्थानिक दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाळ जनावरांना वैरण मिळणं कठीण होऊन बसलंय. या भीषण चारा टंचाईचा फटका दूध उत्पादनाला बसत असून जनावरांसाठी वर्षभर चारा कसा उपलब्ध करावा अशी चिंता आता दूध उत्पादकांसमोर उभी राहिली आहे. धाडसह बुलढाणा तालुक्यातील ग्रामीण तरुण शेतकरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध उत्पादनाकडे मोठ्या प्रमाणात वळाले आहेत. धाड परिसरातून तब्बल 30 ते 35 हजार लिटर दूध दररोज विविध डेअरींच्या माध्यमातून संकलित केलं जातं. अनेक शेतकऱ्यांकडे दुधाळ जनावरं असल्यामुळं या जनावरांना मोठ्या प्रमाणात चारा लागतो. यासाठी दूध उत्पादक शेतकरी खरीप आणि रब्बी हंगामातील चारा साठवून ठेवतात. सोयाबीन, तुरीचे कुटार नाही, मक्याची लागवड कमी असल्यानं जनावरांना वर्षभर पुरेल एवढ्या कुट्टीची साठवणूक कशी करावी हा पेच आहे. त्यात बाहेर राज्यातून येणाऱ्या जनावरांमधून शेतकरी त्रस्त झाले आहेत. आजची तिसरी बातमी, उन्हाची तीव्रता वाढत असून परिणामी पिण्याच्या पाण्याचे स्रोत सुद्धा आटत चालले आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांवर भटकंती करण्याची वेळ आली आहे. सध्या जिल्ह्यातील म्हणजेच पुणे जिल्ह्यातील 81 गावं आणि 533 वाड्यांवरील तब्बल 1,64,025 नागरिकांना 108 टँकरमधून पाणी पुरवठा केला जातोय. सर्वाधिक पाणी टंचाई पुरंदर तालुक्यात असल्यानं आत्तापर्यंत 31 विहिरी अधिग्रहित करण्यात आल्यात. तर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच पुणे जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा प्रकर्षानं अधिक जाणवू लागल्यात. सध्या खाजगी 99 टँकर तर शासकीय 9 टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. पुणे जिल्ह्यातील पुरंदर आणि बारामती भागात पाणी टंचाई अधिक गंभीर होऊ लागली आहे. पुरंदरमध्ये 33 गावं आणि 232 वाड्यावस्त्यांना 51 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. यंदा जिल्ह्यात दुष्काळाची तीव्रता अधिक प्रमाणात जाणवू लागली आहे. आजची चौथी बातमी. पंजाब आणि हरियाणामधील गहू आणि भात पिकाचं अवशेष जाळले जातात, त्यामुळे दिल्लीसह शेजारील राज्यात हवेचं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. परिणामी हरियाणाच्या फतेहाबादमध्ये गहू पिकाचं अवशेष जाळण्यावर बंदी घालण्यात आली आहे. जिल्हा दंडाधिकारी राहुल नरवाल यांनी ही बंदी रब्बी पीक हंगाम 2024 संपेपर्यंत लागू असेल असंही जाहीर केलं आहे. कंबाईन हार्वेस्टर मशीन मालकांना गहू पीक काढणी दरम्यान मशीनमध्ये सुपर स्ट्रॉ मॅनेजमेंट सिस्टम बसवण्यात याव्यात अशा सूचनासुद्धा करण्यात आल्या. तसंच ही यंत्रणा नसलेल्या यंत्रांना गहू पिकाची कापणी करण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. हरियाणात गहू आणि भात पीक काढणीनंतर अवशेष जाळले जातात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हवेचं प्रदूषण होतं. आजची सर्वात मोठी बातमी आता. उन्हाळ्याच्या दिवसात दुधाचे दर सुधारतील अशी दूध उत्पादकांना अपेक्षा असते, कारण उन्हाळ्यात दुधाच्या पदार्थांना मागणी वाढत असते. पण आता उन्हाळा सुरू होऊन तब्बल 1.5 महिना लोटलाय खरा, पण दुधाचे दर वाढण्याऐवजी कमीच होत आहेत. मागच्या 15 दिवसांपासून तर खरेदी संघांनी दूध दरात 2 रुपये प्रति लिटर कपात करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांची अपेक्षा फोल ठरली आहे. यंदा उन्हाळ्यात दुभत्या जनावरांचं दूध देण्याचं प्रमाण 20% कमी झालंय, कारण दुष्काळाची दाहकतेनं पाणी आणि चारा टंचाईचं संकट आ वासून उभं आहे. त्यामुळं गेल्या वर्षीच्या तुलनेत दूध उत्पादकांना लिटर मागे 8 ते 10 रुपयांचा तोटा सोसावा लागतोय. राज्यात दररोज साधारणपणे 2.25 कोटी लिटरच्या घरात जवळपास दुधाचं संकलन होतं. त्यात जवळपास 5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांची रोजीरोटी अवलंबून आहे. त्यातही अहमदनगर, पुणे, सोलापूर, मराठवाडा, कोल्हापूर, सांगली, सातारा, विदर्भातील काही भागात दूध उत्पादकांचं प्रमाण अधिक आहे. पण सध्या या सगळ्या दूध उत्पादकांना आर्थिक फटका बसतोय. या आर्थिक फटक्याचं एकूण गणित लावलं तर दर दिवशी दूध उत्पादकांना 20 ते 25 कोटी रुपयांची आर्थिक झळ सोसावी लागते. याबद्दल अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील निंभेरे या गावातील दूध उत्पादक योगेश सोनवणे सांगतात की सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. चारा, पाणी टंचाई, पशुखाद्याचे वाढते दर आणि दूध उत्पादनातील घट या कारणांमुळं दूध व्यवसाय जिकरीचा झाला आहे. त्यातच संघाकडून दुधाचे दर वरचेवर कमी केले जात आहेत. त्यामुळे माझा दररोज 500 रुपये तोटा होतोय, पण सरकारनं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, असंही सोनवणे म्हणाले. खरं तर 2018पासून दूध उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. अलीकडच्या 2 वर्षात दूध उत्पादकांना अधिक नुकसान सोसावं लागतंय. वर्षभरापूर्वी गाईच्या दुधाला 38 रुपये दर होता. 2 ते 3 महिनेच हा दर टिकला. त्याचवेळी दूध पदार्थाचे दर कमी झाल्याचं सांगत तशी ओरड करत खरेदी दर कमी करायला खाजगी आणि दूध संघांनी सुरुवात केली. मग दर कमी करत 28 रुपयांवर दर आणले गेले. त्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करायला सुरुवात केली. राज्यात काही ठिकाणी आंदोलनं सुद्धा झाली. त्यावेळी राज्य सरकारनं प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. 10 जानेवारी ते 10 मार्च अशी 2 महिने ही योजना राबवली गेली, पण त्यातही अटीची पाचर राज्य सरकारनं मारली होती. त्यामुळं शेतकऱ्यांना दूध अनुदानापासून वंचित राहावं लागलं. सध्या राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर आहे. चारा प्रश्न गंभीर आहे. ऊसासोबतच मक्याचे दर गेल्या महिन्यात प्रति टनाला 600 ते 700 रुपयांनी वाढले आहेत, तर कडबा प्रति शेकडा 500 रुपयांनी वाढलाय. चारा टंचाईमुळे गव्हाचा भुसाही 8,000 रुपये टनांनी विकला जातो. एरवी हा भुसा फेकून दिला जातो. एवढा खर्च करूनही दूध संघाच्या मनमार्जी कारभारामुळे दूध उत्पादक शेतकरी मात्र जेरीस आलेत. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमच्याकडे दुधाला काय दर मिळतोय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.